नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया दत्तगुरु मंत्राचे लाभ व त्याचे फायदे. दत्तगुरूंचे सगळेच मंत्र प्रभावशाली आणि शक्तिशाली आहेत. दत्तगुरूंच्या मंत्राचे अनेक चांगले अनुभव भक्तांना येत असतात. यापैकी काही अनुभव आपण इथे बघणार आहोत की दत्तगुरूंच्या मंत्राचा जप केल्याने नक्की कशा प्रकारचा लाभ होतो, कोणत्या प्रकारच्या समस्या दूर होतात. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्तगुरूंचे वेदमंत्र, तंत्रमंत्र, बीजमंत्र, शाबरी मंत्र, माला मंत्र, मूलमंत्र, गायत्री मंत्र असे स्वरूपाचे मंत्र आहेत. या प्रकारच्या मंत्राची विधी आहे, ते कसे जपावेत याचे काही नियम आहेत. ते जाणून घेऊन व्यवस्थित त्याचा जप केल्यास भक्तांना अनेक चांगले अनुभव येतात. मनशांती, संकटनाश, सगळ्या प्रकारच्या बाधानाश, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, योगसिद्धी, रोगनाश, आरोग्य अशा सगळ्या समस्यांवर दत्तगुरूंचे मंत्र प्रभावी ठरतात. दत्तगुरूंचा कुठल्याही एक मंत्र तुम्ही नियमित जपायला सुरुवात केली तर घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दत्तगुरूच्या मंत्र जपाने वास्तुदोष दूर होतो. बऱ्याचदा आपण भाड्याच्या घरात राहत असतो, त्यामुळे तिथे बदल करणे शक्य नसतात किंवा स्वतःचं घर असलं तरी फ्लॅट सिस्टम असल्यामुळे फारशा गोष्टी बदलणं शक्य नसतं आणि मग तो वास्तुदोष तसाच राहतो आणि वास्तुदोषामुळे आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. अशा वेळी त्या घरामध्ये नियमित दत्तगुरूंच्या मंत्राचा जप केला जावा, त्यामुळे सगळ्या प्रकारचा वास्तुदोष दूर होतो, सगळ्या प्रकारच्या बाधा, सगळ्या प्रकारची नकारात्मकता निघून जाते. जर तुमच्यावर कुठल्या प्रकारचं संकट असेल, मग ते आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या, या सगळ्या प्रकारच्या संकटातून दत्तगुरूंच्या नियमित मंत्र जपाने व्यक्तीचं रक्षण होतं. कधीकधी आर्थिक संकट असतात, पैशाची समस्या इतकी वेळ सावध असते की जगणं मुश्किल होऊन जातं किंवा कधीकधी आरोग्य इतकं खराब झालं असतं की आजारी इतका बळावलेला असतो की त्यामुळे कधी मरण येतं अशी अवस्था होऊन जाते.
अशा वेळी दत्तगुरूंना शरण जावं आणि त्यांच्या मंत्राचा जप करावा. निश्चितच आपल्याला आराम मिळतो. इतकंच नाही तर दत्तगुरूंच्या मंत्रजपाने पूर्वजांना गती मिळते, त्यामुळे पितृदोषातूनही सुटका होते. जर कुठल्या प्रकारचा पितृदोष तुम्हाला असेल तर तुम्ही दत्तगुरूंचा मंत्र जप नियमित नक्की करावा. त्यामुळे पितृदोष यातून सुटका होऊन प्रगतीमधले सगळे अडथळे दूर होतात आणि घरातल्या सदस्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते. सगळ्यात महत्त्वाचं आध्यात्मिक प्रगती दत्तगुरूंच्या मंत्र जपाने होते आणि मोक्षसुद्धा मिळतो. थोडक्यात काय तर ऐहिक आणि पारमार्थिक अशी सगळीच प्रगती दत्तगुरूंच्या कृपेने व्यक्तीची होते. आता जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या काही त्रास असेल, म्हणजे तुमचं मन खूप हळवं असेल, छोट्या छोट्या गोष्टींनी तुम्ही घाबरून जात असाल, घरातल्यांची सतत काळजी तुम्हाला वाटत असेल तर दत्तगुरूंना शरण जाऊन दत्तगुरूंच्या जप नियमित करावा. त्यामुळे मन घट्ट होतं, खंबीर होतं, कशाचीही भीती वाटत नाही. एक प्रकारची ईश्वरी शक्ती आपल्या पाठीशी आहे अशी भावना निर्माण होते आणि भयमुक्त जीवन जगायला सुरुवात होते. बऱ्याच जणांना असाही अनुभव येतो की घरात सगळं आहे, पैसा आहे, घरातल्या सदस्य प्रेमळ आहेत, आपली काळजी घेत आहेत, सगळे चांगले आहे, पण तरीसुद्धा मनामध्ये सतत बेचैनी वाटत राहते. सततची अवस्था, अस्वस्थता, एक असुरक्षितता, काहीतरी आपल्यापासून दूर जाण्याची भीती, या सगळ्या प्रकारच्या मानसिक अवस्थांवर उपाय आहे दत्तगुरूंचा मंत्र. त्यामुळे मन शांत होतं, मनातली बेचैनी कमी होते आणि मन निरोगी झालं, मन शांत झालं की अवतीभवती असलेल्या सुखांचा उपभोग व्यक्ती घेऊ शकतो. नाहीतर अवतीभवती कितीही सुख असली आणि मन शांत नसेल, मन समाधानी नसेल तर व्यक्तीला सुख लाभत नाही. आणि अशा वेळी दत्तगुरूंचा मंत्र हा अमृतासारखा आहे. मंत्र कसे जपावेत हे सुद्धा महत्त्वाचे आहे. दत्तगुरूंचे मंत्र जपताना सकाळी स्नानादी विधी पूर्ण करावेत, स्वच्छ आणि साधे वस्त्र परिधान करावे आणि त्यानंतर दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करायला सुरुवात करावी.
आता दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुम्ही कोणती माळ घेऊ शकता. तुम्ही स्फटिकाची माळ घेऊ शकता किंवा रक्तचंदनाची, रुद्राक्षाची किंवा तुळशीची तुळशीची माळ सुद्धा घेऊ शकता. कुठली कुठलाही मंत्र असेल दत्तगुरूंचा तरी त्याचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जप करताना मन प्रसन्न आणि शांत ठेवावं. मनात कुठल्याही प्रकारचे इतर विचार येऊ देऊ नयेत. आपला आवडता सिनेमा बघताना कसा आपण सगळे जग विसरून जातो आणि त्या सिनेमामध्ये तल्लीन होतो, तेवढी एकाग्रता जप करतानाही साधायला हवी, तर त्या जपाचे अपेक्षित असे परिणाम साधले जातात. जप करायला बसताना खाली आसन नक्की घ्यावं. मग ते आसन कपड्याचं असेल, चटई असेल, पण काहीतरी बसायला घ्यावं. मोकळ्या जमिनीवर बसून जप करू नये. जप करताना पूर्व पश्चिम बसावं. जप करण्यापूर्वी दत्तगुरूंचा दत्तगुरूंचं स्मरण करून त्यांना मनपूर्वक नमस्कार करून जपाला प्रारंभ करावा. ज्या व्यक्तींना वृद्धापकाळामुळे किंवा शारीरिक व्याधीमुळे खाली बसून जप करणे शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून जप केला तरीही चालेल, पण पायाखाली आसन किंवा चटई घ्यावी. जपासाठी एकाग्रता अतिशय आवश्यक आहे. माळ घेऊन जप करणे शक्य नसेल तर तुम्ही हातांच्या बोटाने मोजूनही जप करू शकता. अतिशय सकारात्मक भावनेने दत्तगुरूंचे मंत्र जपावे. आपली जशी समस्या असेल त्या समस्येला अनुसरून अशा मंत्राची निवड करावी आणि तो मंत्र जपावा. मंत्राचा जप करताना सावकाश करावा. उगीच घाईघाई पटकन माळ पूर्ण करायची आहे किंवा उरकून टाकायचं आहे अशा पद्धतीने करू नये. मंत्र पाच किंवा अकरा वेळा म्हटला तरी चालेल, पण तो उगाच कंटाळा आल्यासारखा म्हणू नये. मनापासून जपावा. आपल्याला सहज जपता येईल असाच सोपा मंत्र निवडावा. लक्षात ठेवा, मंत्र जपमध्ये नियमितता असणं आवश्यक आहे. नियमितता आणि मनापासून तसेच श्रद्धापूर्वक म्हटलेले मंत्र लवकर सिद्ध होतात आणि त्यांची फळंही लवकर मिळते. दत्तगुरूंचे मंत्र रोज म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी किंवा पौर्णिमेला सुद्धा जप करू शकता. नियमित जप करताना महिलांनी अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यावे. याशिवाय सूतक काळ असेल किंवा वृद्धी काळ असेल तर या काळामध्ये जप करू नये.
मित्रांनो, तुमची समस्या कोणत्याही प्रकारची असू द्या, त्या समस्येवर दत्तगुरूंच्या मंत्राने उपाय नक्की होतो. पण त्याचबरोबर व्यक्तीने प्रयत्न करणे थांबायचे नसते. दत्तगुरू प्रयत्नांना यश देतात. दत्तगुरूंच्या आशीर्वादाने न होणारी कामंसुद्धा होतात, पण त्यासाठी त्या कामासाठी माणसाने आधी प्रयत्न करायला हवे. परमेश्वर सुद्धा प्रयत्नाती मिळतो हे लक्षात ठेवावं. प्रयत्न न करता कोणाला काहीही मिळत नाही. प्रयत्न करूनही जेव्हा आपल्या हाती काही लागत नाही तेव्हा आपण श्रद्धापूर्वक आणि भक्तिपूर्वक ईश्वराला शरण जायचं असतं. तेव्हा ईश्वर आपले चमत्कार दाखवतो, यात काहीच शंका नाही. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून कळवा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असल्यास नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.